नमस्कार, आपण पाहतात solapur news20च्या माध्यमातून. आज सोलापुरात सीना नदीला आलेल्या महापुरामुळे विविध भागात सापडत आहेत साप. तर आपण नदीकाठच्या राहणाऱ्या तसेच ते आलेले साप गावात येऊ शकतात, यासाठी सर्वांनी काळजी घेऊन स्वच्छता राखून जे असे प्राणी येणार नाही त्याची काळजी घ्यावी, असे आवाहन प्राणीमित्रांनी केलेले आहे.
थांबू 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 दे आता, थांबू दे, घाबरतोय.
हलू नका, हलू नका, तुम्ही हलू नका. येऊ दे, येऊ दे बाहेर.
ओ बाप रे.
पाईपात घुसेल बघ.
हे काढला व्हिडिओ चालू आहे इथं. सर्पमित्र तेजस दावणे. वा वाटते.
मागं हे गेला का जरा?
मग
तेजा, आता मी बरणी घेऊन येतो.
हो, त्यांना फोन लावा आणि सांगा की ये म्हणा इथं. फोन लावा त्यांना. हा.
हे सर शिप्पा म्हणना. हे तेजा राहू दे, चावले अरे पायाला.
कुठं लागलं? काय राहू द्या हुशार. काय गरज आहे?